अभय योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. अभय योजना एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यामध्ये लागू असून या योजनेअंतर्गत व्यापाऱ्यांच्या व्याजाची व दंडाची रक्कम पूर्णपणे माफ होणार आहे. याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अधिवेशनामध्ये दिली आहे. चला बघूया काय म्हणाले अजितदादा पवार विधानसभेमध्ये.
अध्यक्ष महोदय, सन सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तीस महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मला ह्या विधेयकाच्या निमित्तानं सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतरा विधेयकातील घोषित होणारी व्याज किंवा दंड किंवा दोन्ही माफ करण्याची योजना ही आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. ही आम्ही सगळ्यांना सांगितलेली आहे, परंतु ह्या विधेयकाच्या निमित्तानं मला सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांच्या ही लक्षात आणून द्यायची. कलम त्र्याहत्तर अंतर्गत दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीसच्या कर मागण्यांशी संबंधित व्याज किंवा दंड दोन्ही माफ करण्याची योजना एक अकरा दोन हजार चोवीस पासून आपण लागू केलेली आहे. ते कर भरण्याची अंतिम तारीख एकतीस तीन दोन हजार पंचवीस आहे. कर रकमेचा भरणा एकतीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी केल्यास त्यावरील सर्व व्याज व दंड माफ होईल. राज्य प्राधिकरणाच्या अखत्यारीतील करदात्यांच्या साठी माफीसाठी अपेक्षित अर्ज अंदाजे एक लाख चौदा हजार अध्यक्ष महोदय आहेत. आता या अभय योजनेची माहिती व्यापाऱ्यांना होण्यासाठी आपल्या विभागाने जीएसटीनं ऐंशी हजार सौजन्य पत्र पाठवलेली आहेत. राहिलेल्या दिवसामध्ये आम्ही बाकीची पण पत्र त्या ठिकाणी देणार आहोत. अंदाजे एकूण विवादित रक्कम चोपन्न हजार कोटी आहे. त्यापैकी विवादित कर सत्तावीस हजार कोटी, दंड.